श्री स्वामी समर्थ. सर्वांचं श्री स्वामी दत्त युट्यूब चॅनलमध्ये खूप खूप स्वागत आहे. आपल्या सर्वांना विनंती आहे, आपल्या युट्यूब चॅनलला, स्वामी दत्त युट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, जेणेकरून आपल्याला सर्व माहिती आपल्या चॅनलवरून तुम्हाला तुमच्या मोबाईलवर मिळेल व सर्व उपाय तोडगे सुद्धा तुम्हाला बघण्याची एक संधी मिळेल. बघा, एक सबस्क्राईब करा. सबस्क्राईब करण्याला कुठल्याच प्रकारचा आपल्याला पैसा लागत नाही, परंतु व्हिडिओ बनवण्यासाठी खूप मोठी मेहनत लागत असते, त्यामुळे सबस्क्राईब करा. बघा, आपल्या घरामध्ये जेव्हा आपण दैनंदिन खूप मोठ्या प्रमाणात श्री स्वामी समर्थ महाराजांच्या सेवा करतो, त्याचे आपल्याला अपेक्षित फळ मिळत नाही व कुलदेवी कुलदेवतांचे मल्हारी सप्तशती असो, दुर्गा सप्तशती असो किंवा त्यांचा मानसन्मान असो, या सेवा करूनही जेव्हा आपल्याला मुलाबाळांच्या म्हणजे मुला मुला मुलींच्या विवाहामध्ये संततीमध्ये प्रॉब्लेम येत असेल, विवाहामध्ये प्रॉब्लेम येत असेल, अडचणी येत असतील, पाहिजे तसा उपवर किंवा उपवधू मिळत नसेल किंवा नोकरी व्यवसायामध्ये आपल्याला म्हणजे आपली तरक्की होत नसेल किंवा आपल्याला आपले मुलं जे आहेत ते जर कुठल्या परीक्षा देत असतील किंवा एक आणि दोन एक दोन मार्कांनी त्यांचे पेपर राहत असतील किंवा त्यांचा रिझल्ट हा बॅक येत असेल आणि त्यांना हातातोंडाशी आलेला घास हा नाहीसा होत असेल, निघून जात असेल, तर तुम्हाला पितृदोष आहे असं तुम्हाला समजावंच लागेल. आणि पितरांचं स्थान हे आपण पहिल्या व्हिडिओमध्ये बघितलेलं आहे की स्वामी समर्थ महाराजांपेक्षा आणि सर्व देवी देवतांपेक्षा, ब्रह्मा विष्णू महेशांपेक्षा सुद्धा उंच पदावर त्यांचं स्थान आहे. त्यांना त्यांचा जो विधी आहे किंवा जे पूजा आहे ते त्यांना मिळालं नाही तर आपल्या कुठल्याच सेवा फलद्रूप होत नाहीत. कितीही देवदेव केलं तरी त्याचे फळ आपल्याला अपेक्षित फळ मिळत नाही. मग आपल्याला दैनंदिन जीवनामध्ये जर पितरांची सेवा आपल्याकडून होत नसेल तर आपण दर महिन्यातून एकदा अमावस्या येते आणि अमावस्येच्या दिवशी जर आपण पितरांची सेवा हवन करून जर केली तर आपल्याला त्याचा खूप मोठ्या प्रमाणात बेनिफिट, आपल्याला आशीर्वाद मिळत असतो व सर्व दोषातून आपण मुक्त होत असतो. कारण पितरांना त्या दिवशी एक प्रकारे आपण जेवण जेवू घालत असतो आणि अमावस्येच्या दिवशी सर्व पितर हे भूतलावर आपल्या गृही येत असतात. जसं पौर्णिमेला कुलदेवी कुलदेवता येत असतात, त्याचप्रमाणे अमावस्येला सर्व पितर आपल्या गृही येत असतात व ते आपल्याला दोष असतील, पितृदोष, तर आपल्याला त्रास देत असतात. आणि आपण त्या दिवशी जर आपण आपल्याकडून जर कुठला विधी म्हणजे दर महिन्याला महिन्याभरात जर झाला नाही, हे म्हणजे पितृसूक्ताची पूजन जर आपल्याच्यानं झालं नाही, पठण झालं नाही, जर आपण त्या दिवशी हा विधी केला तर आपल्याला निश्चितच पितरांचे आशीर्वाद लागून आपल्या कुटुंबाला यश, शांती, सौख्य, समाधान मिळेल. बघा, पितृंचं जर आपण हवन केलं अमावस्येला, यथाशक्ती दशांश हवन जर केल्यास पितरांचे कृपाशीर्वाद लाभून मनस्वास्थ्य, गृहशांती व कुटुंबात पितराचे अखंड संरक्षण लाभते आणि सर्वांना तेजोमय एक प्रकारचा प्रकाश मिळतो या प्रक याप्रमाणे आणि चेहऱ्यावर तेज सुद्धा या पूजेने, या सेवेने, हवनाने येत असते. त्यामुळे हाती घेतलेल्या कोणत्याही कार्यात अपयश भेटत नाही, यशच मिळते. आणि आध्यात्मिक ज्या कोणत्या देवतेची आपण पूजा करत असाल, सेवा करत असाल तर आध्यात्मिक प्रगतीतील जे अडथळे असतात ते दूर होतात व यथाकाल त्याचं निवारण होते. बघा, हा एक अनुभवसिद्ध प्रयोग आहे. म्हणजे ही जी सेवा आहे ही अनुभवसिद्ध आहे. या सेवेची फलप्राप्ती आपल्याला अनमोल आहे. प्रत्येक म्हणजे स्वामी समर्थ जे सेवेकरी आहेत किंवा जे भक्त आहेत स्वामींची जी सेवा करत असतात त्यांनी ही सेवा करून त्यांनी स्वतः अनुभव घ्यावा. नित्यसेवा आपण तर करतच असतो, तो तो एक अखंड भाग आहे. परंतु हे पठण करून आपण जर घराबाहेर जर नित्य पडलो किंवा मग याचं जर अमावस्येच्या दिवशी आपण जर यथासांग जर त्याचं हवन केलं, काळे तीळ गाईच्या शुद्ध तुपामध्ये मिसळून दीड ते दोन चम्मच काळे तीळ घ्यायचे आणि दोन ते दीड चम्मच गाईचं शुद्ध तूप घ्यायचं व त्याचं हवन आपण पितृसूक्ताने जर केलं तर आपल्याला कोणत्याही कार्यात यश मिळत नाही. चोहू चोहीकडून आपल्याला सहकार्य मिळते. ही सेवा जर आपण केली तर आपल्याला नारायण नागबडी किंवा कालसर्पासारखी कोणतीच पूजा करायचा आपल्याला वेळ आपल्यावर येत नाही व घरामध्ये आपल्याला आपले जे आप्तेष्ट आहेत त्यांच्याशी प्रेमाचे संबंध आपल्याला लाभतात व आपल्या घरामध्ये सुख शांती समाधान लाभते. तर आपल्याला हे हवन कसं करायचं, तर आपल्याला एक छोटं पातेलं किंवा छोटंसं हवन पात्र आपल्याला घ्यायचं आहे आणि त्यामध्ये शुद्ध गाईची गौरी पेटवायची आहे. त्यामध्ये आपल्याला थोडंसं एक दोन चम्मच गाईचं शुद्ध तूप टाकून ते पेटवायचे आहे गौरी. आणि त्यानंतर काळे तीळ घ्यायचे आहेत व काळे तीळ घेऊन आपल्याला त्यामध्ये दोन दोन तीन चम्मच काळे तीळ घ्यायचे आहेत व त्यामध्ये आपल्याला दीड चम्मच शुद्ध गाईचं तूप टाकायचं व चम्मचने आपल्याला हे जे पितृसूक्त पाठ आहे हे आपल्याला सर्वप्रथम हे जे दोन चार ओडी आहेत ह्या चार ओडी आपल्याला हात जोडून म्हणायचे आहेत व त्यानंतर ह्या ज्या सर्व ओडी आहेत ह्या दोन ओडी झाल्यानंतर आपण काय करत असतो की कुठली देवतेचं जेव्हा पूजन करतो तेव्हा आपण काय म्हणतो, स्वाहा. तर जेव्हा ही स्वाहा जी आहे हे स्वाहा देवतेंसाठी असतं, जेव्हा पितरांसाठी करतो तेव्हा स्वधा म्हणतो. तर स्वधा कशासाठी आहे, तर हे पितरांसाठी आहे. पितरांना हवनातून आपल्याला अन्न खाऊ घालण्यासाठी स्वधा आहे. आणि काळ काळे तीळ जे आहेत हे पितरांचं अन्न आहे व जे गाईचं शुद्ध तूप आहे हे सुद्धा पितरांचं अन्न आहे. त्यामुळे आपल्याला काळे तीळ आणि गाईचं तूप याचंच मिश्रण आपल्याला घ्यायचं आहे. आणि हे सर्व दोन ओडी झाल्या, उद्गमादित्तम उदग उदित रामा त्वर उदपराण उन्ममध्याम पित्रम सोमासमिषु युर उर्का रत ज्ञाते तो वंतु पित्रो हविषु, इथे स्वधा म्हणून आपल्याला ते तर्पण टाकायचं. तर्पण म्हणजे आपल्याला अग्नीवर ते काळे तीळ आणि आपल्याला ते तूप मिश्रित मिश्रण आपल्याला टाकायचं आहे. आणि असं करून आपल्याला ह्या आपल्याला दोन पासून ह्या ऋचा दोन हे जे दोन आहे हे दोन पासून तर पंधरा पर्यंत आपल्याला गाईच्या तुपाचं आणि म्हणजे मिश्रणाचं आणि काळे तिळाचं आपल्याला तिथे हवन करायचं आहे. आणि हे जे नमन आहे हे नमन जेव्हा आपण वाचतो तेव्हा आपल्याला हात जोडून आपल्याला नमन म्हणायचं आहे. आणि त्यानंतर शुद्ध तुपाने किंवा मिश्रणानेच आपल्याला या पितृतुष्टीकारक स्तोत्राचं सुद्धा आपल्याला हवन त्या गौरीवर पेटवलेल्या गौरीवर करायचं आहे. आणि त्यानंतर खाली उरलेले जे तीळ असतील किंवा ते तूप असेल तर ते आपल्याला त्या निर्माल्यात टाकायचं आहे, जेणेकरून ते एक पितरांच्या सेवेसाठी आपण वापरलेलं असतं व ते पायदानी पडलं तर आपल्याला त्यापासून दोष उत्पन्न होऊ नये. त्यामुळे ते जे खालचं तीळ आणि ते तुपाचं मिश्रण असतं सांडलेलं, ते आपण आपल्या निर्माल्यात जिथे आपण देवाचे फुलं वगैरे टाकतो त्यामध्ये आपण टाकून ते जलप्रवाहित करू शकता. अशा प्रकारे आपण दर अमावस्येला जर हे हवन केलं आणि हवन केलं व मनोभावे जर पितरांचं स्मरण करून जर हे हवन केलं तर आपल्याला घेतलेल्या कार्यामध्ये कुठलाच अपयश येत नाही व आपले घर हे समृद्ध होते व आपल्या घरामध्ये लक्ष्मी, संतती, संपत्ती, विवाह, नोकरी कुठल्याच विषयीचे प्रश्न राहत नाहीत. हा अनुभव सिद्ध प्रयोग आहे. आणि हा जर आपण दर महिन्याला दर अमावस्येला केला तर आता याचा टायमिंग बघा, तर आपण बाराच्या आत हे हवन करावं किंवा बारा वाजता हे हवन करावं. ज्या दिवशी अमावस्या असेल त्या दिवशी आपण हे हवन बारा वाजता सकाळी दुपारी करावं, म्हणजे रात्री नाही तर आपल्याला दुपारीच करायचं आहे. आणि पितरांचा टायमिंग हा बाराचाच असतो, त्यामुळे बाराच वाजता आपण हे हवन करावं. आणि तुम्ही अनुभव घेऊन बघा की तुम्हाला नारायण नागबडीची पूजा सुद्धा आपल्याला करायची वेळ येत नाही. हा विधी आपल्याला महिन्यातून एकदाच करायचा असतो आणि तो सुद्धा अमावस्येच्या दिवशी. नक्की तुम्ही करून बघा आणि तुम्हाला काय अनुभव येतात तुम्ही स्वतः बघा आणि अनुभव घ्या आणि आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. भेटूया दुसऱ्या व्हिडिओमध्ये. श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त.